नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि गार्डन बघा सकाळ सकाळ कसं फुललेलं आहे. सकाळच्या वाजल्यात आता नऊ. आज आहे रविवार. ज्ञानीची झाली का आंघोळ? झाली ज्ञानीची झाली आंघोळ. काय म्हणतो अन्य?
काय नाही.
हा केली का आंघोळ?
काय नाही.
मग काय रविवारचा आज विशेष स्पेशल?
काय नाही, बसायचं, झोपायचं, उठायचं.
मोबाईल बघायचा ते राहिलं की.
बर बर. आणि आबा आल्या तर इथं काय झालं, मी त्या दिवशी खणलो हाताला फोडतो आलो माझ्या आबा. काय
हो का माझ्या आल्यात पप्पा, हो का हित्ता आला, हो का हित्ता आला.
एवढी एवढीच खाल्लंय तर फोड आलं.
माझ्या पण आलं तर हो का, हो का चिरा तर बघा कसल्या पडल्या तर.
आबा आले तर इथं. हा हा
हो? आणला का असं खांदायचं म्हणलं.
तर टोकर फोडच आलं ते हाताला, काही कळालं. आबा आले तर आबा म्हणलं थांबा मी पाया खांदून देतो मला.
आपल्याला एवढं निघत नव्हतं.
एवढं खांदाय चार पाच टिकाव खांदावं लागायचं.
कोणी जे- जेवायला आणलं, बायकोनी चहा आणला, बायकोनी पाणी आणलं. ते चुकून मी गाणं म्हणलं तुमच्या.
बर बर काय विशेष?
दोन गोळ्या चालली, काय करू?
दोन दोन चालले. काय विशेष आज? काय ड्रेस स्पेशल, साडी नाही, काय नाही,
घाला म्हणलं कधीतरी माणसाला वाटतं की घालाव कवा तरी.
काय असे होय.
हा हो.
बर बरं, असं नाही जेवाय आणून दिले तरी मला प्रेमाने, कारण मी जाणार आहे लवकरच.
पप्पा चुकून बघा हे.
हो हा ते याच्या वेळेसच राहिलं.
काय कुठं?
तुम्ही जायचा होता काल, गेला आपण.
अरे असत्यात का मला का काल पलूसला गेलतो, आज चाललोय बारामतीला,
पोलूस म्हणजे
साताराला.
तिकडे सातारा जिल्ह्यात आहे, चला जीव दे.
काय नाव होतं पोल्युशन बिल्युशन पाणी.
आपण तर कणा कणाच खांदलं बाबा. कोंबड्याला त्रास देते म्हणा, कोंबड्याला बेकार
कोंबड्या कशाला त्रास देते?
उकारते ते ना. मला वाटतं लय निभार लागला, चिकन होईल है का नाही एवढं?
तेच खांदायचं बरंच लागलं.
नाही काय गरज एवढा चिकन झाला.
नाही खांदून.
काय झालंय, स्टँड माईक घेऊन चाललोय मी ह्याला बारामतीला. अं, संतोष देशमुख बीड कसली बेकारी झाली होती. मग त्यांची मुलगी ना नेमकी आणि त्यांचं भाऊ सत्य संतोष देशमुख यांचं भाऊ अं, बारामतीत आज मोर्चा आहे, मग ते येणार आहे. ते ती घटना लय ओ बेकार झालं होतं, काय तुम्हाला सांगायचं. तिकडं नाही जाता आलं मला, इतक्या लांब लांब होतं ना त्याच्यामुळं. पण म्हणलं इथली इथं मोर्चा आहे बारामतीत आज. ते काल परवा दिवशी मी पोस्ट पाहिली होती, तर म्हणलं चला आज बंद आहे ना बारामती बंद आहे, म्हणजे हाय मोर्चा आहे. काय विषय नेमकं तिथे गेल्यावर कळेल तुम्हाला. चला मी पोचलेलो आहे, आता मोर्चा चालू झालेला आहे मित्रांनो.
पुढच्या बाजूला जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
तुम्हाला धावतो.
स्टेजच्या जवळ जेवढी मुलं आहेत त्यांना विनंती आहे, आचारसंहितेचं पालन करा. ठरल्याप्रमाणे स्टेजवरती कोणीही जाणार नाही. कार्यकर्ता, राजकीय पुढारी, कुठली संघटना.
पाण्याचे बॉक्स आणलेत ना आपण.
हॅलो, ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण बसून घ्या. या संतोषांना यांना या ठिकाणी आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. ओम शांती. तुला माहित आहे का? सर्वांनी बसून घ्या. आता यानंतर आपण या ठिकाणी पहिली ताई आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. पहिली ताई आपले विचार मांडतील या ठिकाणी. संस्कृती.
यामधील सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशी व्हावी या मागणीकरता इथे एकत्र जमलो आहोत. कोण होते संतोष पंडितराव देशमुख? काय कार्य होतं त्यांचं? संतोष अण्णा यांचा जन्म हा अकरा जून एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मस्साजोग येथे त्यांच्या मामाच्या गावी झाला. तसंच संतोष अण्णा मूळचे बार्शीचे, परंतु बार्शी येथील बस स्टँड व मार्केट यार्डच्या उभारणीमध्ये देशमुख कुटुंबियांची जागा ही संपादित झाली. त्यामुळे नाईलाजास्तव देशमुख कुटुंबियांना एकोणीसशे त्र्याण्णव साली आपले मूळ गाव सोडून मामाच्या गावी वास्तव्यास यावे लागले. त्यानंतर देशमुख कुटुंबियांना स्वतःजवळ असलेल्या रकमेमधून मस्साजोग येथे राहण्याकरिता जागा व शेती घेतली. तेव्हापासून संतोष अण्णा इथेच पूर्ण झाले. दहावी पर्यंतचे शिक्षण घेतल्यानंतर वसंत महाविद्यालय केज येथे त्यांनी त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण
परंतु तो नऊ डिसेंबरचा काळा दिवस आम्ही कोणीच विसरू शकत नाही.
तर जे काही राजकीय आश्रयापोटी काही कामं केले जातात, राजकीय पाठबळ कोणत्या कामासाठी दिलं जातं आणि एका गरीब सरपंचाला, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, एका समाजसेवकाला, एका गरीब कुटुंबातील सगळ्या परिवाराला, एका छोट्याशा गावात एकदम सुखासमाधानानं आणणाऱ्या माणसाला. मला जास्त काही बोलता येणार नाही, कारण का मी मला काल प्रश्न विचारला पत्रकारांना की हे तुम्ही तीन महिने कसं सावरलात, तर त्याचं उत्तर माझ्याकडे असं होतं की मी कुणाला सावरलं नाही, कुटुंबाला सावरलं नाही. या सगळ्या अठरा पगड जातीतील लोकांनी, सर्व धर्मीय लोकांनी, समाजाने कुठंतरी मला आम्हाला सावरलेलं आहे.
म्हणून आम्हाला कुठेतरी लढायची, न्याय मागण्याची हिंमत होत आहे. तसेच तुम्ही आमच्यासोबत कायमस्वरूपी राहा. आमच्याकडून कुठलीही गोष्ट चुकणार नाही, आपणही चुकणार नाहीत. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचारांचा वारसा आहे, त्यावर आपण न्यायाच्या भूमिकेत आहोत. आपण न्याय मागून घेऊ आणि न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पण अजून ज्या जिल्ह्यामध्ये काही प्रकार आहेत सध्या चालू, जेल प्रशासनानं काय काम केलंय, त्याच्यानंतर ही घटना घडल्यापासून राजकीय पुढाऱ्यांनी कुठं हस्तक्षेप केलाय, याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे देणार आहोत. ज्या गोष्टीचा हस्तक्षेप या प्रकरणात होत आहे उपमुख्यमंत्री साहेब, त्या गोष्टी तुम्ही काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही. याची शाश्वती मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो. तुम्ही सगळ्या ज्या घाणेरड्या गोष्टी आहेत त्या काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही याची मी खात्री तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो आणि थांबतो.
असतील, पण खरंच मी महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार मानते. त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला, देशमुख कुटुंबियाला नाही तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय, तरच त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय. आणि जसं चाचांनी काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील, माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहीत नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे, तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलात तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुरावे.
असं बी लिहिलेलं आहे. असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं बॅनर लावलेलं आहे इथं. इकडं पुन्हा पुन्हा ते मोर्चा आता संपले. काय तुमच्याकडे काय म्हणता, काय तुम्ही तर भेटा नाही, लय दिवस झाले भेटला नाही. काय न्यूज एटी कोण कोण बघतं चॅनल काय?
बाकी आता न्यूज एटीन लोकमत
हा, न्यूज एटीन लोकमत आहेत नाही अर्धी, काही जण गेले काही जण राहिले.
काय जण गेले
हा हाय, डोळ्यातनं पाणी यायची परिस्थिती इतकं बेकार
आणि आज आपण बघितलं संपूर्ण म्हणजे फक्त मराठा समाजच नाही तर संपूर्ण धर्मीय या ठिकाणी आले होते आणि जे भाषण करताना अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं लोकांच्या.
सगळे. हो आले तर पाणी पाणी येते म्हणजे
व अशी घटना कधीच परत घडू नये आणि याचा राज्य सरकारने दखल घेणं गरजेचं आहे, कारण का जे मस्तावलेत गुंड त्यांना कुठेतरी शासन होणं गरजेचं आहे.
घडू नाही. बरोबर आहे, बरोबर आहे.
अशा सगळ्या ज्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत ह्या कुठेतरी त्याला आळा बसणं बसणं गरजेचं आहे.
हा बसला आता नाही काय झालं तर मग हे अजून असेच करायला बसले.
अजून करायला बसलेले आहेत आणि आपण बघतोय की आता कोयता गँग सक्रिय व्हायला लागले, काय काय गँग, हाफचड्डी गँग, तर परप्रांतीयातून जी येणाऱ्या लोंढा आहे त्यांच्यातून जी काय क्रिया होती ती देखील थांबणं गरजेचं आहे.
हा बरोबर
आणि राज्य शासनाने गृह खात्याने मी तर म्हणतोय संध्याकाळी दहा नंतर ही दुकाने तर बंद झालीच पाहिजेत आणि दहा नंतर जी काय गस्त होती ती पहिल्या पहिली जशी गस्त करा गस्त घालायचे पोलीस तसे गस्त होणं गरजे पाहिजे.
बरोबर पाहिजे.
अतिशय महाराष्ट्राला हादरवणारी होती, लोकांचा संताप होता. आज बारामतीतील मोर्चा हा असा होता की प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू होतं आणि लोक अक्षरशः ढसाढसून रडत होते, कारण की ती सत्य परिस्थिती जी स्वर्गीय संतोष देशमुख यांची मुलगी आहे वैभवने सत्य परिस्थिती मांडली आणि खऱ्या अर्थाने मा माणूस हा सत्य परिस्थितीवरती त्याच्या डोळ्यातून जे अश्रू होतं, खरंच हा न्याय मिळाला पाहिजे. एक माणुसकीची भावना ठेवून संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, ही एक संपूर्ण महाराष्ट्राची प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे आणि येणाऱ्या काळात तो मिळेल अशी प्रत्येकाला आशा देखील आहे. पण बारामतीचा मोर्चा हा अगदी डोळ्यातनं पाणी आणणारा होता, हृदयद्रावक होता, हे नक्की सांग.
खरंच खरंच वाईट किती वाटतंय का नाही वाटत वाईट?
अत्यंत दुर्दैवी ही घटना झालेली आहे. संतोष देशमुखांना ज्या पद्धतीनं मारलेलं आहे त्याचे फोटो ज्यावेळेस सोशल मीडियावर आपण पाहतो त्यावेळेस सर्वसामान्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहत नाही, कारण ती जी क्रूरता दिसते त्याच्यातून संपूर्ण महाराष्ट्र हळहळलेला आहे.
राहणार
यातील जे आरोपी आहेत त्यांना फक्त त्यांच्यावरती नुसती कारवाई होऊन उपयोगाचं नाही, तर त्यांना फाशीची शिक्षा ही दिली पाहिजे आणि फास्टॅग कोर्टामध्ये कोर्टामध्ये जी आहे ती ही जी यंत्रणा आहे ती चालली पाहिजे.
फाशी झाली.
तात्काळ या आरोपींना फाशीची शिक्षा न्यायदेवतेने दिली पाहिजे. आपल्या सगळ्यांचा न्याय व्यवस्थेवरती विश्वास आहे आणि तो आणखीन दृढ करण्यासाठी आपली सर्वांचीच कळकळीची विनंती आहे की ही घटना निंदनीय आहे, ही गांभीर्याने घेऊन प्रशासन असेल, शासन असेल, राज्यकर्ते असतील यांनी कोणीही यामध्ये आपला तोपला न करता खरोखरच या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असं मला वाटतं.
अतिशय निर्घृण हत्या अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांची झालेली आहे. यामुळे या घटनेचा निषेध करावा तेवढा थोडा आहे.
बरोबर.
अतिशय म्हणजे निर्दयीपणे आरोपींनी त्यांना मारलेलं आहे आणि अ, वाईट वाईट म्हणजे आत्ता वैभवी त्यांची मुलगी बोलत असताना सर्व महिला आणि पुरुषसुद्धा ढसाढसा रडत होते.
बेकार आहे, म्हणजे लय वाईट वाटलं, वाईट म्हणजे लय वाईट. रडत होते
अक्षरशः म्हणजे ते बोलत असताना सर्वच भावनिक झाले होते.
सगळे सगळे.
ॲटोमॅटिकच सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. अतिशय निर्घृणपणे हत्या झालेली आहे. अशी घटना खरं तर दुर्दैवी आहे आणि या आरोपींना खरं तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आणि आज प्रतिसाद म्हणून सगळे बारामती बंद आहे ना आज?
आज पूर्णपणे बारामती बंद, व्यापाऱ्यांनी देखील आपला अ, दुकाने बंद ठेवून अ, पूर्णपणे या निषेध मोर्चामध्ये सामील झालेले आहेत.
टोटल बारामती संपूर्ण. पण काय हे ऐकलं का, हे काय सांगत होते?
काय मी नव्हतं
ह्याच्या आधी चर्चा तुम्हाला माहिती आहे का काय नाही?
हा हे आता बघतोय आपण मीडियाला, हे चाललंय सगळं.
पण घटना कशी घडली
नाही बेकार, अतिशय बेकार.
बेकार आहे.
नाही, अ- अतिशय दुर्दैवी घटना आहे. मी आता जर पत्रकारिता जर बाजूला ठेवली का, दररोज आम्ही बघतच असतोय, पण इतकी अशी दुर्दैवी घटना पहिल्या म्हणजे पहिल्यांदाच बघतोय, अशी कधी झाली नव्हती.
आणि जर आपण पत्रकारिता साईडला ठेवून जर माणूस जर म्हणून विचार केला, अतिशय दुर्दैवी घटना आहे. आता त्या कुटुंबावरती एक अतिशय वेदना, म्हणजे त्यांच्या त्यांना त्या प्रसंगात आपण साथ दिली पाहिजे.
खूपच बरोबर.
आणि आता ही जी झाले ह्यावरती राज्यकर्त्यांनी कोणताही राजकीय हस्तक्षेप न करता जे खरं खरं जे म्हणजे ज्यांना जे न्याय मिळाला पाहिजे ते न्याय मिळवून दिला पाहिजे. आता जे स्वर्गवासी संतोष अण्णा जे आहेत त्यांच्या ते एका म्हणजे सोनवणेंना जी मदत करायला गेले त्या ठिकाणी गेल्यानंतर ना ती ही जी घटना घडलेली आहे, सगळ्या समाजाने आता एकत्रित येऊन तिथं कुठेतरी लक्ष घातलं पाहिजे. आणि ह्या घटनेवरती खरं खरं ह्याने म्हणजे कुठलंही राजकारण न करता ह्या त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी माझी तरी मागणी आहे. अशी म्हणजे एक माणूस म्हणून मला तरी अंत वाटतं आणि अतिशय दुःख आज मला वाटलेलं आहे, कारण की ज्यावेळेस हे जे मोर्चा निघत होता प्रत्येक नागरिकाच्या डोळ्यामध्ये जे पाणी अश्रू होते, ज्यावेळेस संतोष अण्णांची जी मुलगी ज्यावेळेस भाषण करायला उठली तिच्या मुखातून जे एक शब्द शब्द निघत होता, सगळ्यात तिची म्हणजे दुःख तिला जे वाटलं होतं तिला तिने ते भाषणात बोलून दाखवलं की तिला तिच्या वडिलांचा देखील चेहरा शेवटचा बघता आला.
रडत होते सगळे आज.
म्हणजे किती दुर्दैवी ती त्या कुटुंबावरती घडलेलं आहे.
आज सगळ्यात महत्वाचं बारामती तर सगळी बंद आहे, हा काय विषय नाही. मी तुम्हाला जाता जाता एक झलक बी मारतो, सगळं फिरवून धावतो, खरोखर सपोर्ट आहे का बंद आहे का. आणि कसं झालंय खरं त्याचवर धाव धावणारच होतो, पण ठीक आहे म्हणलं व्लॉगदरच तुम्हाला आज धावण्याचा प्रयत्न केला, कारण ते बी चॅनल थोडं बंद आहे. मी कुंभमेळ्यावरून आल्यापासून त्याच्यावर बी आपण क करणार आहे व्हिडिओ चालू, पण हाय वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ठीक आहे. पण ते ज्यावेळेस भाषण ऐकत होतो ना इतकं बेकार वाटत होतं, म्हणजे अक्षरशः आता काय सांगावं काय नाही मित्रांनो, खूप वाईट वाटतं. बंद आहे सगळं, मेडिकल फक्त चालू आहे. बारामती तर काय आता सगळं निवांत झालं, सगळी गेली, मोर्चा संपला. चला आता आपण बी निघालोय. इकडे उद्योग भवन बारामतीतलं, इथपर्यंत गर्दी होती, उन्हात सुद्धा माणसं बसली होती, सगळं पॅक होतं. आणि दुकानं बघा म्हणजे बंद आहे ती बऱ्यापैकी. प्रतिसाद व्यापाऱ्यांनी दुकानदारांनी सगळ्यांनी दिलाय. ही रोड मागाशी टोटल बंद होतं सगळं. ही बारामतीतली मेन बाजारपेठ आहे, पण सध्याला बंद आहे. बघू शकताय गा कवचित कुठं कुठं मेडिकल दवाखानं का काय असं नारियल पाणी दवा असं चालू आहे, नाही तर बाकीचं सगळं बंद आहे. नाही ही तर म्हणजे ही लय लय र अरे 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 लय रहदारीचं, जास्त रहदारीचं ही भाग आहे मित्रांनो. तर काही इकडं मोबाईल शॉप आहे. चला आता मी बी निघालो डायरेक्ट घरीच.